टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सासऱ्याचा सख्या भावाचा फोन नंबर देताय ना तुम्ही? हॅलो हॅलो, आवाज येतोय का माझं?
हॅलो. हो, म्हटलं त्या चुलत्यांचा नंबर सांगू का?
हो, चुलता म्हणजे सासऱ्यांचं भावाचा नंबर ना?
हो हो हो, तेच.
बर, नाव काय यांचं?
84.
आवाज येतोय का मॅडम तुम्हाला माझं?
हो, येतोय ना.
आवाज काय, हे नाव काय त्यांचं?
अंबादास शिवराम डुकरे.
अंबादास शिवराम का?
हो.
डुकरे.
84.
बर.
59.
59.
59.
59.
98 44.
98 44. सासूबाईचा त्रास आणि सासऱ्याचा त्रास आहे ना तुम्हाला?
हा.
सासूबाईचा काही त्रास नाही वाटत ना, सासऱ्याचा जास्त?
हो, म्हणजे फक्त भांडण झालं तेवढ्या पुरतं, तेवढंच त्यांच्याकडून.
5 महिने झालं का?
हा.
5 महिने झालं का तुम्हाला?
हो, 5 महिने झाले, पण माझे मिस्टर काय म्हणतात की जे चुलते आहे ना त्यांचे, त्यांचा दबाव आहे असं, म्हणून तुम्हाला दोघांना मी इकडं आणू नाही शकत बुवा गावात राहायला असं.
चुलता म्हणजे शिक्षक?
शिक्षक, हा.
विचारतो ना, थांबा. त्या नाव काय यांचं म्हणलं डुकऱ्यांचं? अंबादास.
अंबादास शिवराम डुकरे, पाटील पण म्हणतात त्यांना, शिक्षक आहे ना ते, इथं सायखेड्याला आहे, सायखेड्याला राहतात.
फोन उचलणार नाही,
हा.
फोन उचलत नाहीत.
नाही उचलत का?
आणखी एकदा ट्राय करतो. किती मुलं किती तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे, 2.5 वर्षाचा आहे तो.
तुमच्याकडं?
हो.
बर, रिंग चालू आहे.
बरोबर.
तुमचं नाव काय म्हणलं तुमचं?
काय म्हणता?
तुमचं नाव?
पूजा राहुल डुकरे.
हॅलो,
हॅलो,
अंबादास डुकरे बोलतोय का?
कोण बोलतोय आपण?
अंबादास डुकरे बोलतोय का म्हणलं आपण?
आपण कोण?
मी सांगतो ना तुम्हाला, तुम्ही बोलतोय का?
हा, बोलतोय, बोला.
मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. हॅलो, नाव काय म्हणलं ताई तुमचं?
हा, बोला ना.
ताई तुमचं नाव?
हॅलो.
पूजा राहुल डुकरे.
पूजा राहुल डुकरे.
हो.
हा.
ओळखता त्यांना तुम्ही का?
हा, ओळखतो ना, बोला.
अच्छा, तुम्ही शिक्षक आहेत का सर?
हो, शिक्षक आहे.
अच्छा, काय यांचं फॅमिली मॅटर आहे म्हणे, काय तर यांच्या फॅमिलीमध्ये इश्यू चालू आहे म्हणतात सर, काय ते विषय?
आपण काय करता आणि कुठून बोलताय ते मला कळेल?
मी सामाजिक काम करतोय सर, टायगर_ग्रुप आणि पोलीस प्राधिकरण सदस्य आहे मी.
बर.
सोशल मीडियावरती काम करतो. फॅमिली मॅटर म्हणा, असे भरपूर तुमचे शिक्षक लोकांचे पण भरपूर कंप्लेंट येतात. माझ्याकडून जे मदत होईल ते फोनवरती मदत करतो, डायरेक्ट तिथे जाऊन मदत करतो, फेस टू फेस.
बर. बर.
यांचं म्हणणं असं आहे की त्यांचं जे तुमचे जे भाऊ आहेत, म्हणजे ह्यांचे सासरे, त्यांचं पण दारू पिऊन वगैरे त्रास करतात असं म्हणणं आहे. नवरा पण नांदवायला घेऊन जात नाही आणि त्यांना सगळे तुमच्या डिसिजनवरती आहे म्हणे. तुम्ही जर येस म्हणताल तर त्यांनी घेऊन जायला तयार आहे म्हणतात त्यांचा नवरा.
बर,
बरं सर, मग काय यांच्याकडून काही चुकी होते का सर ह्या म्हणजे तुमच्या सुनबाईकडून?
त्यांनी सांगितलं नाही का
हे म्हणले की फक्त छोट्या छोट्या गोष्टीवरून रागत करतात, भांडणं करतात, मला
कोणत्या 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 गोष्टीवरनं करतात बुवा असं?
दारू पिऊन येऊन त्रास करतात माझा सासरा असं म्हणतात.
हा,
आता कोणी पण सांगताना एक बाजू सांगतात सर, बरोबर?
बरोबर.
मग दुसरी बाजू ऐकण्यासाठी तुम्हाला कॉल केला सर मी. कारण का तुम्ही शिक्षक आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला काय बोलण्याची गरजच नाही तुम्हाला. काय विषय सर नेमकं?
त्यांनी काय सांगितलं? दारू पिऊन त्रास देतात बुवा असं?
हो, तुमचे भाऊ दारू पिऊन त्रास करतात म्हणतात आणि सासूबाई पण छोट्या मोठ्या गोष्टीवरून चिड करतात असं बोलतो त्यांनी.
त्यांनी खरं कारण सांगितलंच नाही ना.
बरं बरं, तुमचे काय विषय नेमकं?
नेमका विषय असा आहे, तिची मुलगी BSc झाली, कोरोनाच्या काळात लग्न झालेलं आहे तिचं,
बरं, ओके.
बरोबर?
एज्युकेटेड आहे मुलगी, काही लहानपण नाही.
हा, लहानपण नाही, एज्युकेटेड आहे आणि सगळं समजतं, कोणाशी कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, बरोबर? मी आता 15 दिवसांनी किंवा महिन्याने घरी जातो,
अच्छा, ओके.
आईला भेटायला जातो. अर्थार्थी माझा त्यांच्याशी काही संबंध नाहीये.
ओके.
तिथं फक्त सासू सासरे, माझी आई आहे तिथं, ते नवरा बायको,
ओके. ओके.
सगळं त्यांचंच आहे, बरोबर? पण अशा वेळेस त्या ठिकाणी कसं वागायला पाहिजे? एक मुलगी म्हणणंच आई आणि वडील म्हणणंच वागायला पाहिजे ना.
राईट.
तर त्या मुलीला शिक्षणाचा अति अहंकार आहे, पहिली गोष्ट.
ओके. अच्छा.
कोणाशी कसं बोलावं हे त्या मुलीला कळत नाही.
बरोबर.
कायमस्वरूपी एकदम बिझी मोबाईल असा प्रकार आहे.
ओके.
आणि माझ्या माहितीप्रमाणे एकदा त्या मुलीला कोर्टातनं समज दिलेली, म्हणजे स्टॅम्प केलेला आहे.
ओके.
हा,
ओके. आता हे गोष्टी सर आता तुम्ही माझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळ्यात तुम्ही खाल्ला, तुम्ही शिक्षक आहे, तुमच्या हातावरून हजारो विद्यार्थी घडलेले आहेत. तुम्हाला काय तुम्हाला माहीत नाही, पण तुम्ही शिक्षक आहे त्याच्या गुण मला माहिती आहे, त्यासाठी तुम्हाला बोलतोय. राहिली गोष्ट मेन मुद्द्याची, म्हणजे माझ्याकडे रोजचे सर 250-300 कॉल असतात. डायरेक्ट फोनवरती मी मदत करत असतो. जे माझ्याकडे जे येतात कंप्लेंट त्यानुसार मी बोलतोय की आता झाली चूक यांच्याकडे, पण आता हे पूर्ण समज आलेलं आहे यांच्या ह्यांना.
आणि
सर समज आता आलेली आहे, पण एखादी कृती करण्या अगोदर आपण हे करायला पाहिजे ना
हां हां.
की आपण कोणती गोष्ट करतोय, बरोबर?
ओके ओके हां.
या मुलीने आईप्रमाणे असणारी जी सासू आहे त्या सासूला लाताने मारलेले आहे सर.
बर. चुकीचं आहे.
चुकीचं आहे ना?
चुकीचं आहे, चुकीचं आहे. आई समान माणसाला जर असं आदर शब्द पण बोलणं चुकीचं आहे. दिला.
आणि सासऱ्याला भाडखाऊ.
हं,
चूक आहे फक्त तो जो लहान मुलगा आहे ती घरी होती.
हं. ओके ओके हां.
घरी असताना आई म्हातारी आहे, आजारी असते आणि झोपलेली होती.
बर.
ही घरी होती. ते पोरग खेळत खेळत, पावसाळ्याचे दिवस होते, गवत वगैरे वाढलेलं होतं.
हं, हं.
आपल्या शेतामध्ये घरासमोरून पुढच्या शेतामध्ये गेलं तरी ही झोपलेली, मोबाईलमध्ये गुंग.
हं. हं.
आणि रस्त्याने एक माणूस चालला होता, भाऊ तिकडं वावर बांधत होता.
बर बर.
आणि त्याने सांगितलं की शंभू तिकडं गेला बुवा, असं हातवारे करून सांगितलं.
बर.
तो पळत आला, त्याने त्याला आणलं आणि त्याला आणल्यानंतर ती पण धावत आली. मग धावत आल्यानंतर तिनं त्याला घेतलं आणि त्यावेळेस ती तिच्या सासऱ्याला काय म्हणते, भाडखाऊ म्हणे, आत्ताशी तुला दया आली का?
हं, हं, हं. चुकीचं आहे, चुकीचं आहे, असं बोलू नये.
आणि तिने सांगून द्यावं तो कधी दारू पिला ते.
अच्छा, ह्यांचं म्हणणं असं होतं, बोललो मी आता.
नाही नाही नाही, हे कुभांड रचलं जात आहे सर.
बर. ओके.
हे सगळे प्रकार जे आहेत सगळं कुठं आहे आणि सगळे व्हिडिओ शूटिंग आहे आपल्याकडे.
खोटं आहे सगळं. बर. बर बर. मग सर आता नेमकं आता ह्यांचं काय, आता ह्यांचा संसार आहे, ह्यांच्या मोठा भरपूर दिवस आहेत आणखी जगण्याचं, आणखी ह्यांनी संसार बघायला लागेल. आता काय नेमकं काय म्हणणं आहे सर तुमचं याच्यामध्ये?
आणि तीच गेलेली आहे सर, आम्ही पाठवलेलं नाहीये.
ओके.
तिने तिच्या बापाला फोन केला, बापाला बोलून घेतलं आणि आतापर्यंत 4-5 वेळे झालं सर.
हां हां. हं, हं.
शेजारी तळ आहे, तळ्यावरती मी आत्महत्या करील, असं करील, तसं करील. तिचा प्लॅन जो आहे तो वेगळा आहे सर.
अच्छा, असं आहे का?
हा त्या मुलामधून आई वडील, एकुलता एक मुलगा आहे, बहीण नाहीये
हं, हं.
आणि वेगळं राहायचंय सर तिला.
हं, हं. नाही, हे चुकीचं आहे. असं वेगळं वेगळं राहणं म्हणलं चुकीचं आहे. या गोष्टीला आम्ही नकार देणार.
आता मला पण 2 सुना आहेत सर, माझी 2 मुलं आहे, दोन्ही जॉब करता आणि तिच्यापेक्षा कितीतरी जादा शिकलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्या असं वागतात का? आम्ही त्यांच्याशी असं वागतो का? बरोबर आहे ना? तुम्ही जे म्हणता ते खरं आहे, एका हाताने टाळी वाजत नाही, बरोबर आहे.
नाही नाही. हं.
पण ऍडजस्टमेंट करणं हे काम नाही का आपलं?
दिल्या घरी आपण कसं त्या मुलीला तिथलं पूर्ण संसार बसवणं, करणं, करून खाणं आपलं आपलं असतो ते कर्तव्य. हं. इथले काही गोष्टी असतात.
आणि अशी जर परिस्थिती आहे सर, ती मुलगी जर आली तर एखाद्याला मारून टाकेल सर ती पोरगी.
हं. बर, असं म्हणणं आहे का तुमचं आता?
हो, ती आत्महत्येस प्रवृत्त करल, ती काही आवड घेते.
अच्छा, म्हणजे मग मग नेमकं मग काय करायचं याच्यामध्ये, मार्क काय काढायचं?
आता त्यांनी निर्णय घ्यायचा सर, काय करायचं.
मी काय म्हणतोय सर, एकदा येऊन बसाव, बैठक करून एकदा बघाव काय.
हा, नाही, ते जे आहे भाऊ आणि तिचा पती जो आहे तो निर्णय घेईल काय असेल ते.
हं, हं.
कारण की कसं आहे सर, मी भरपूर वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला, जोडण्याचा.
एकदा एकदा संधी, एकदा आणखी एकदा संधी बघा. माणूस चुकतो, माणूस चुकतो, दुसरं कोणी चुकत नाही. आता एकदा संधी बघू, आणखी एकदा आपण लास्ट वेळेस चान्स त्यांना. मुलगी खूपच डिप्रेशनमध्ये आहे आणि खूप त्रासामध्ये आहे, त्यासाठी तुम्हाला एकदा कॉल करू. माझं काही देणं घेणं नाही, माझे काही नातेवाईक नाही का माझे कोण पाहुणे नाही. माझं एक मदत करण्याचं ध्येय असतं सर. माझं एक कर्ज चांगलं, माझं जोडायचं
तुमचा निर्णय, तुमचा प्रयत्न राहतोय सर, परंतु समजा समजा या ठिकाणी समजा आणि माझ्या कुटुंबातल्या सदस्याला त्या ठिकाणी काही झालं तर
जोडायचं काम असतं, तोडायचं नसतं माझं काम. हं. एकदा घेऊ त्यांच्या, एकदा बघू ना सर, बसून बोलू एकदा.
सर लिहून घेतलेले, फोटो चिटकवलेले सर,
हं. बर. अच्छा.
सगळं काही खरं आहे.
बर.
हा असला प्रकार आहे.
नेमकं काय मार्ग काय काढा म्हणतो सर याच्यामध्ये?
मार्ग आता सर ह्या ज्या गोष्टी आहेत, तिचे वडील, तिने त्यांना फोन केला,
हं. हं.
फोन केल्यानंतर वडील आले. आता वडिलांची भूमिका काय असावी विचारायला पाहिजे ना.
विचारपूस करणे, पाहुणे रावळे आले तर विचारपूस करणे.
हा, काय झालं, बरोबर आहे की नाही, कोणाची चूक आहे, काय आहे?
हं, हं.
हा, भर पिशव्या, भर पिशव्या सगळ्या आहे त्या दोन चार. आता तिचे मामा आले, वडील आले आणि ते एक बनकर म्हणून पाहुणे ते आले, सगळे पिशव्या घेऊन गाठोडे बांधून घेऊन गेले.
हं, हं. अच्छा.
का घेऊन गेले? वडिलांचं काम नव्हतं, जोडायचं काम नव्हतं, विचारायचं काम नव्हतं.
बरोबर.
सर नेमकं आता म्हणजे म्हणणं काय मार्ग काढायचा याच्यामध्ये सर?
नाही सर, त्यांची भूमिका महत्वाची, ते काय करतील ते.
मग त्यासाठी एकदा बैठक, ह्यांचे चार लोक, त्यांचे चार लोक बैठक, तुम्ही आणि आम्ही येऊन बैठक काय. मी तुळजापूरून बोलतो साहेब. मी तुळजापूरून इथून आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. कोणाचं तोडायचं नाही. असे भरपूर अडचणीमधले लोक फोन करतात, कोणी त्या हॉस्पिटलच्या बिलसाठी, असे भरपूर अडचणीमधले गोष्टी म्हणजे तुम्हाला सांगू नये सर, तुम्ही शिक्षक आहेत. ह्यासाठी माझं एक ध्येय आहे की सकाळपासून ही मुलगी फोन करते. आता ह्यांचं काय तर मग करा आपलं ते. तुम्हाला सकाळी मला वेळ भेटला नाही, आता वेळ भेटला तुम्हाला फोन करण्यासाठी, मग विचार केलो. एक तुमचे चार लोक, ह्यांचे चार लोक घेऊन आपण बसावं सर बैठकीसाठी. काय म्हणणार तुमचं?
तर ते ठीक आहे, पण ही किती वेळ आहे? 4-5 वेळेस झालं ना.
एक लास्ट वेळेस संधी सर, एक लास्ट वेळेस माणूस चुकतो.
आणि समजा माझ्या कुटुंबातील आलं सर,
माणसाला टाकून दिलं नंतर नक्की तर मग काय कामाचा नसतो सर.
नाही नाही, माझ्या तिला आणलं, माझ्या कुटुंबामधल्या एखाद्या व्यक्तीला त्याने काही केलं तर त्याला जबाबदार कोण राहील?
हं. हं, हं.
ही काही आळवड घेते सर.
हं.
तुम्ही घरी नसताना तुमचे बाप आले आणि फोन कट करून देते सर. हे काय म्हणायचं?
बर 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 बर.
भावाचं वय एवढं झालेलं आहे, ही कोणत्या स्तराला गेली आहे?
हं, हं, हं.
हे आळवट घेणं नको त्या गोष्टी. अहो घरातले तर जाऊ द्या, मी जर काही म्हटलं तर माझा कार्यक्रम झाला. मी फक्त आतापर्यंत 2 वाक्य बोललेलो आहे सर त्या मुलीशी.
हं, हं. बर.
तुझा निकाल लागला का? हा लागला.
हं.
किती टक्के मिळाले? पप्पा
टक्केवारीसाठी विचारलो, नंतर ना तुम्ही विचारलो की कुठं तर फॉर्म भरा स्पर्धा परीक्षेसाठी का?
हा, तर कुठेतरी जॉब मिळेल, हा हेतू होता माझा.
अच्छा. बरं. अच्छा.
ती म्हणे पप्पा मला ते नाही करायचं, मला B.Ed करायचंय म्हणे. म्हटलं बाई मी त्या क्षेत्रामध्ये आहे, शिक्षकांची स्थिती काय आहे,
अच्छा. बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हं, हं.
तर तू ते न करता तू ऍप्लिकेशन कर आणि परीक्षा दे.
बर बर.
एवढंच बोललेलं आहे आतापर्यंत, या व्यतिरिक्त काहीच बोललेलं नाही.
हं, हं. एकदा आपण काय करू, एकदा संधी देऊ त्यांना, संधी देऊन आपण ते एकदा बघू.
संधी त्यांना 4 वेळेस देऊन झाली सर, सगळं काही झालं.
मार्ग काढू एकदा बसून आपण एकदा एक लास्ट संधी, तुमचे चार लोक, आपण चार लोक घेऊन आपण तुम्ही बसून एकदा विषय बघू. एकदा लास्ट संधी. आता शिकलेले काय अनपढ नाही हे मॅडम, यांना काय एकदा संधी देऊ. तुम्ही त्यांच्या चांगल्यासाठी तुम्ही ध्येय विचारलो की स्पर्धा परीक्षेसाठी बघा, तुम्ही तुम्ही चांगला विचार करणार ना, कोणी वाईट विचार करणार नाही.
माझा तोच येतोय सर.
हं, हं.
मला घरामध्ये खायला नाही मिळालं, मी घरच्यांना सांगितलंय घरामध्ये नाही खायला मिळालं तरी चालेल, पण वाद भांडण तंटा कधीच करायचा नाही.
बरोबर.
आणि असे वाद वगैरे झाले तर त्याची प्रगती होत नाही.
बरोबर.
हा माझा शुद्ध हेतू असतो.
राईट.
मी आतापर्यंत मला दोन सुना आहे, मुलींपेक्षाही मी त्यांच्यावरती जादा प्रेम करतो.
बरं.
हा, आणि त्याही तिच्यापेक्षा जादा शिकलेला आहे सर.
हं, हं.
पप्पा आणि मम्मी शिवाय ते नाही.
हं, हं.
आणि ही जी मुलगी ना सर, कायम शेती काम करत नाही. तिला विचारा ना तुम्ही, तू किती वाजेला उठते? सासरा झाडझूड करतो, सासू झाडझूड करते, ही आरामशीर 7 वाजेला उठते. हा प्रकार आहे सर. ती तिला शेती वगैरे करणं, आधी शेतामध्ये कधी काम केलंच नाही सर.
हं, हं.
आतापर्यंत सगळं सासूने सांभाळून घेतलेलं. बाई लहान पोर आहे, तू घरी जा, बाई लहान पोर आहे, घरी जा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, ते कॉन्फरन्स होते.
हा.
Hello madam.
हां, बोल ना सर.
काय म्हणणं आहे तुमचं आता? तुमचे सासरा सासरा असं म्हणतात सर. बोला तुमचं काय.
नाही सर, मला एक बोलायचं आहे. मी शेतात काम नाही करत असं त्यांनी मला कधी डोळ्यांनी प्रत्यक्षात बघितलंय का? माझ्यावर असे आरोप करता येते. हं?
एक मिनिट ऐका, त्यांनी बोलतोय म्हणल्यावर तुम्ही आपले वरिष्ठ बोलतात, ऐकून घ्या, ऐकून घ्या थोडंसं. मी काय म्हणते, तुम्ही काम करताय पण सर बघितले नसेल, सर काय ते तुमच्यावर लक्ष देऊन बसावं का काय काम करते का, त्यांना माहित नसेल.
ते
केलं असेल तुम्ही काम, पण त्यांना काही गोष्टी माहित नाही म्हणून त्यांनी सांगायला तसं तुम्हाला.
अहो, मला काय म्हणायचं, एखादी गोष्ट आपण डोळ्यांनी बघितली नाही ना, ती कशी काय आपण कन्फर्म बोलू शकतो एखाद्या माणसाला? मी त्यांना कधी आल्यावर कधी पप्पाशिवाय बोलली नाही घरी, त्यांना विचारून घ्या. आणि ते सांगता का संस्कार नाही, असं नाही, असं नसतं ते. मी म्हणत नाही ना एका हाताने टाळी वाजते.
हो बरोबर, सर पण असे सांगतात, बरोबर बोलले सर पण. सर कुठे तुम्हाला चुकीचं काही बोलले का? नाही. फक्त संस्कार आहेत ना, संस्कार आपल्या मराठी आपल्या हिंदू धर्मात असं नसतं मॅडम, ऐकून घ्या.
हं.
तुम्हाला दोन गोष्ट वाईट बोलले तर तुम्हाला लागलं तर काही हरकत नाही, ऐकून घ्या. आपलं एक हिंदू धर्मात असा असतो की आपण आई वडिलाच्या घर सोडलो, दुसऱ्या दिल्या घरी ते मेले तरी विचारत नाहीत लोक, लक्षात ठेवा एक. हां, ते समोरचे लोक कुंकार नसतात का मारून टाकणारे, ते समोरचे लोक आता काय म्हणले सर स्वतः की माझ्या घरी दोन सूनबाई आहेत, मी त्यांना कसं सांभाळतो काय नाही, त्यांनी बोलतात तुमच्यापेक्षा जास्त एज्युकेटेड आहे म्हणतात त्यांनी.
ते
आणि तुम्हाला दिले घरी त्यामध्ये ना, त्या दिल्या घरीचे सगळे ते आई वडील सगळे ते तुम्हाला मानायचं असते. सकाळी काय करायचं, सकाळी किती वाजता उठायचं असते, संध्याकाळी किती वाजता झोपायचं असते, काय नाही, आपल्या हिंदू धर्मात संस्कृती कसं आहे तुम्हाला काय तुम्हाला सांगायची गरजच नाही तुम्हाला त्यामध्ये. सरांचं काय बोलणं काय तुम्हाला चुकीचं वाटलं का?
चुकीचं नाही सर, मला एक म्हणायचं आहे, आपण जर समोर घरी नाही आहे, आपण दुसऱ्यांनी सांगितल्यावर त्याच्यावरती कसं काय विश्वास ठेवू शकतो, असं आहे ना एक.
हं. नाही आता बोलतात ना, जे माहिती आहे तसं त्या गोष्टीनुसार बोलतात. हं.
नाही नाही, ते सांगताय की मी सासऱ्यांना शिव्या दिल्या, शिवीगाळ केली.
आता तुम्हाला जर ऐकून घ्या मॅडम, तुम्हाला जर तुम्हाला नांदायचं असेल तर तुम्ही गोष्ट ऐकून घ्या, सगळे त्यांची गोष्ट ॲग्री करावं लागेल.
मग असं
तुम्ही शांत संयमपणे, आता सर तुमचं चांगल्यासाठी पण बोलले तुम्हाला की स्पर्धा सर परीक्षेसाठी तुम्ही हे करा ते करा मग.
नाही नाही नाही, मला त्याचा राग पण नाही आला. ते मोठे आहे माझ्यापेक्षा, मी काय म्हणते, मी जर थोडंफार कॉम्प्रोमाइज करते मग त्यांनी पण केलं पाहिजे ना.
एक बोलू का ताई, ऐकून घ्या.
हां.
आजची परिस्थिती लोकांपर्यंत अशी आहे की एका टायमाचं जेवण भेटत नाही लोकांना.
आतापर्यंत
हं? अशी परिस्थिती लोकांची. एक एक फॅमिली मॅटर माझ्याकडे येतात ना, दारू पिऊन अक्षरशः एक एक लेडीजला मारतात अक्षरशः असे, त्यांना एका टाइमला जेवण सुद्धा भेटत नाही. चांगलं नशीब आहे, चांगलं ध्येय आहे, चांगलं लक आहे, चांगलं शिक्षण घेतलेलं आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही चांगल्या घरी दिलेलं आहे, चांगल्या पद्धतीने संस्कार बघायचं. त्यामध्ये एवढी छोटी मोठी गोष्टीवर कधीच लक्ष द्यायचं नसतं, हे लक्षात ठेवा. असंच केलं, तसंच केलं, हे वाकडं गेलं, ते ताकडे, चुकीचं आहे.
नाही,
बरं का सर, ह्या ज्या वेळेस लग्न
ते काय म्हणतात की काम सोडून मोबाईल बघती, त्यांनी सांगून दाखवा माझ्या समोर यायचं सगळ्यांनी, माझे सासू सासरे माझे आई वडील सांगायचं की ही मोबाईल पाहती, मग खरं खोटं तेव्हाच होईल ना लगेच, का काम सोडून मी मोबाईल बघत बसते असं. हां. हॅलो.
येत नाही का तुम्हाला?
हा, आवाज नाही येते सर.
आता आला का आवाज?
हो आला.
बरं ठीक आहे. मग तुम्ही तुमच्या सासूबाईला मारलं होतं का?
सासूबाईंना यांनी सगळ्यांनी मला पकडलं आणि घराच्या बाहेर काढलं. त्या खाली बसलेल्या होत्या, मग माझा पाय लागला.
खोटं बोलू नको, खोटं बोलू नको.
मग मी ऐक ऐक, खोटं नाही बोलणार माझे.
बापाने तुझ्या बापाने तुला त्या गोष्टीवरनं पाठीमध्ये जोरात रट्टा मारला, जोरात मारलाय.
हां. त्या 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 गोष्टीवरून नाही मारलं. ते काय बोलले का आम्ही वायली राहू, हिचा मुलगा सांभाळणार नाही. मग माझे वडील काय म्हणले, तुझ्यावरून ह्या घरात भांडणं होऊ राहिले, तू अजिबात राहू नको. आणि मी त्या घरातून बाहेर निघत नव्हते, म्हणून माझ्या वडिलांनी माझ्या पाठीमध्ये मारलं. हां, मग माझ्या सासूला मी लाताने मारलं नाही, मला यांनी धरलं आणि घराच्या बाहेर काढलं. त्याच्यात माझ्या बांगड्यांचे काचा माझ्या हातात भरल्या, पूर्ण हात रक्ताचे झाले.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या ताई.
हां, आणि म्हणे का गोण्या भरून घेऊन दे खाली.
ऐकून घ्या हो ताई, ऐकून घ्या माझं. ऐकून घ्या, आवाज येतोय का? बाजूचा थोडासा आवाज बाजूला होतोय तिथून, काय आवाज काय येतोय नाही?
हा येतोय सर.
तुमचा मुलगा आहे का?
हो, तो मुलगा. बंटी याला घे रे.
हॅलो, ऐकून घ्या ताई.
हॅलो.
जे चुकी झाली ते जाऊन तुमच्या सासूबाई आणि सासऱ्याच्या त्यांच्या पायामध्ये डोकं घालून माफी मागून घ्या.
हो सांग.
तुम्ही माफी मागितली म्हणल्यावर का तुम्ही काही लहान होणार नाही.
मी लहान नाही होणार
शेवटी आई आई असते, आई वडील असते, ते आई वडिलाच्या मनावर लहान होणार नाही माणूस. खाली पाया पडला तर तेवढे.
फोन दे चल, फोन दे चल.
हॅलो.
हॅलो.
दुसरी गोष्ट अशी सर, ज्यावेळेस ही मुलगी तिकडे गेली, तिकडे गेल्यानंतर शिक्षणाचा परिणाम काय होतो,
हां. बरोबर.
स्टेटस कशा पद्धतीने ठेवले घेतले गेलेले होते आणि तिचे कॉन्टॅक्ट जेवढे होते ना तेवढ्यांना ते स्टेटस दिसायचे
अच्छा.
आणि त्याचे स्क्रीनशॉट काढलेले आम्ही
कशाचे स्टेटस सर?
त्या मुलीने ठेवलेले.
कशा
तिला विचार ना कोणकोणत्या प्रकारचे स्टेटस ठेवले होते म्हणा तू, आणि का ठेवले होते?
काय हो? कश
हे अति शिकल्यामुळे झालं का?
असं नसतं ना ताई, असं काय येड्यासारखं हो, येड्याचा बाजार.
का
आवाज येतोय का तुम्हाला?
हा सर, मला एक म्हणायचं आहे, मग यांनी पण यांच्या भावाला समजून सांगितलं पाहिजे ना.
म्हणून ठेवले का स्टेटस?
मग सांगायचं ना त्यांना.
म्हणून स्टेटस ठेवले, म्हणून अशा प्रकारचे स्टेटस ठेवायचे असतात का? कुटुंब जोडली जातात का तोडली जातात?
मग माझ्या नवऱ्याला एवढं डिप्रेशन द्यायचं, ते म्हणताय की मला मुलगा तू पाहिजे, पण तुम्ही जे बोलताय ना त्यामुळे ते नाही म्हणता का तुला नाही आणायचं.
म्हणजे मला दोषी ठरवू राहिले, माझा काय संबंध आहे तुमच्याशी?
काय संबंध आहे म्हणजे तुम्ही दर रविवारी घरी येता, सांगता ना.
दर रविवारी येतात घरी.
मग दर रविवारी येता ना घरी.
कधी आलो
कधी आलो? ज्या दिवशी भांडण होतं त्याच्या आगल्या दिवशी येऊन गेले होते तुम्ही.
सांगितलं का तुम्ही? बरं का सर, मी ज्या ज्या दिवशी 8 जूनला मी घरी आलो त्यावेळेस
मग ते नंतर सोमवारी तर मी इथं आले माझ्या बापाच्या घरी.
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट सर.
बोलले मला असं असं झालेलं आहे.
हॅलो.
हां.
अहो ताई, तिथं तुमच्यापेक्षा वरिष्ठ आहे, तुमचे वडीलधार माणूस आहे, त्यांना तर पप्पा पप्पा तर बोला, मामा तर बोला, असं काय बोलताय तुम्ही? चुकतंय तुमचं, असं नसते होत ताई. जर ऐकून घ्या, तुम्ही जर असं जर केलं तर असं नसतं ताई, ऐकून घ्या.
हा असला प्रकार आहे सर. हा
त्याला ते बाळाला काहीतरी खाऊ घाला ताई पहिले अगोदर तुमच्या.
अहो तीन वेळेस बाळ आजारी पडलं, याच्या वडिलांना बोलवलं, ते म्हणतात का माझे पप्पा आहे ना ते तुला जर भेटायला आलो होतं ते मला डायरेक्ट मारून टाकतील. म्हणजे इतकं आम्ही दबावाखाली किती आयुष्य काढणार आहे आम्ही अजून?
खोटं बोलते, खोटं खोटं बोलते, खोटं.
हा खोटं बोलती ना मग, खोटं बोलती मग त्यांना समोरासमोर घ्या. हा
सोन्याचा फोन नंबर घ्या ना.
समोरासमोर घ्या आणि बोला.
Sir hello,
हा
आणि ऐका ऐका, तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना माझ्याकडं सगळं आहे.
इथं बसायची का बैठक? हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो ताई थांबा एक मिनिट. हॅलो सर, बसायचे का म्हणतो बैठक?
करते मी परत आहे. कॉल झाला का मी परत तिला कॉल करते आता.
सर बरं का, ही जी मुलगी आहे ना मला टार्गेट करते.
हां.
मी अजून तिच्याबरोबर ब्रश शब्द सुद्धा बोललेला नाही. 6 महिने झालेले, आता 4 ते 5 महिने झालेले गेलेली आहे. हा पहिल्यांदा फोन ती करते. माझ्याविषयी तिला एवढा जर आदर होता तर हिने फोन का केला नाही? हिच्या वडिलांनी फोन का केला नाही?
ते तुमच्या नाही, त्यांनी बोलले तुमच्याकडून होते काम, मला तुमचा आदरच केले सर पहिले त्यांनी मला बोलले तुमच्याबद्दल खूप आहे ने.
केला का यांनी?
तुमच्याबद्दल मी त्यांना काय सांगितलंय सगळं सांगितलंय पप्पा.
सर तुमच्या गोष्टीबद्दल एक मिनिट.
मी तुमच्याबद्दल कधीच त्यांना वाईट बोललेली नाही.
हो ताई थांबा एक मिनिट. सर तुमच्याबद्दल आदरच केले त्यांनी, तुमच्याबद्दल खूप काही बोलले त्यांनी.
निर्णय घेऊन
यांच्या आमच्या पप्पाच्या ऐकतात ते मोठे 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 काकांच्या ऐकतात.
बरं का सर, मी बरं का, मी तुम्हाला एक फायनल सांगतो.
हां हां.
मी इकडे राहतो, बरोबर?
बर
ज्या दिवशी सुट्टी असेल 15 दिवसांनी महिन्याने मी घरी जातो.
बर बर बर.
आईला भेटतो, आईची गोळ्या औषधं घेऊन जातो, यांना खाऊ घेऊन जातो, जात होतो, आताही जातो, तो नाही प्रश्न.
हं. म्हणजे जिल्हा जिल्हा कुठला आहे सर तुमचं?
नाशिक जिल्हा
अच्छा. मग ह्यांचं?
जवळच गाव आहे हो,
अच्छा, बर बर.
7 ते 8 किलोमीटर अंतरावरती त्या मुलीचं माहेर आहे.
अच्छा अच्छा. मी काय म्हणतोय सर, एकदा बैठक बसून काय ते मार्ग निघते का बघा.
मी आहे ना सर प्रयत्न केले, सगळं काही झालं बरं का, मी त्यांना सुधारवण्याचा प्रयत्न केला, पण ही मुलगी एकदम ॲडव्हान्स, आता तुम्हाला बोलण्यावरनं कळतंय,
हं, हं. हं, हं.
बरोबर? शिकलेला माणूस कसं असं हे तुम्हाला लगेच खात्री पटते बोलण्यावरनं, पण ही मुलगी समोरचं काय म्हणते हे पूर्ण ऐकून घेत नाही. माणसाने असा स्वभाव ठेवावा, जास्तीत जास्त ऐकावं आणि कमीत कमी बोलावं, बरोबर आहे की नाही?
हं, हं.
त्या ठिकाणी कोणी का असेल, मी असेल, तुम्ही असेल किंवा तर व्यक्ती असेल.
आता नेमकं काय म्हणतो सर, एकदा बैठक घेऊन आपण मार्ग काढला असतो.
नाही नाही, मी बैठकीला काही संबंध नाही सर माझा, माझ्यासमोर ते काही घडलेलं नाहीये. ज्या वेळेस मी त्या दिवशी गेलो, त्यांचे काय वाद झालेले होते या मुलीने पण सांगितलं नाही,
बर बर.
भावाने पण सांगितलं नाही. आणि मी शाळेत असताना मला फोन आला की असं असं झालंय. तिने तिच्या वडिलांना फोन केला आणि तिने बोलून घेतलं आणि निघून गेली.
हं. अच्छा. बर
बहीण आणि भाचा त्या ठिकाणी आलेला होता,
बर बर.
ती निघून गेलेले सर, आम्ही काढून दिलेलं नाही किंवा भावाने काढलेलं किंवा तिच्या पतीनं काढून दिलेलं असं काही नाही.
ऐकून घ्या, ऐकून घेताय का ताई तुम्ही?
हो सर, मी ज्या दिवशी यायचं होतं ना त्या दिवशी याच्या पप्पांना म्हटले की जाऊ थांबवा म्हटलं हे सगळं, तर ते काय म्हणे मी आता काहीच थांबवू नाही शकत म्हणे, तू तू इथं राहिली तर तुला मग डायरेक्ट मारून टाकतील म्हणे. मग मी माझ्या वडिलांनी काय करायचं? जर माझा स्वतःचा नवरा सांगतोय की मी ड्युटीवर असताना जर काय काय तुला काही कमी जास्त झालं तर मी काय करायचं?
कोण मारून टाकते रे? खेळण्या खेळणं बिळणं आहे काय हो मारून टाकायला?
हां, त्यांचे वडील.
एवढी सोपी गोष्ट आहे का?
शांत बसा. हां.
खेळणी गोष्ट आहे का? मला सांगा, तुमचे काही दुश्मन आहेत का तिने मारायला? हो, मी मी मान्य करतो फॅमिली गोष्टीमध्ये ना अशी विचित्र विचित्र गोष्टी खूप घडतात, पण तो विचार केले पाहिजे ना. तुमचे काही अनपढ लोक नाही, खूप शिकलेले लोक आहेत सगळे तुमचे.
हो, शिकलेलं आहे ना सर. बरं, ह्या मुलीला घरी कोणाचा त्रास आहे असं काही नाही ना सर.
हम्म, हम्म, हम्म.